सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधूला राजश्रीने घराबाहेर काढल्यानंतर सिंधू ही महादेवाच्या मंदिरात आलेली असते आणि महादेवासमोर बसून आता सिंधूला ते सगळं आठवू लागतं. तेव्हा आता सिंधूने राजश्रीला सांगितलेले असते की सावीला सोडवण्यासाठी मला हे रूप घ्यावं लागलं. त्यावेळेस राजश्रीने सिंधूवरती अजिबात विश्वास ठेवलेला नसतो. राजश्री म्हणते की आमची सावी हॉस्टेलमध्ये आहे. तेव्हा आता ते सगळे महादेवासमोर सिंधूच्या डोळ्यासमोर येते. सावी हॉस्टेलमध्ये नाही आहे हे तिला माहीत होतं, कारण यासाठीच तिने सावीला किडनॅप केलं होतं हे शकुंतलाने सांगितल्याचे देखील आता सिंधूला आठवू लागते. शकुंतला म्हणते की ही सावीला किडनॅप करून पळून घेऊन जाणार होती. तेव्हा आता काकू म्हणते की या पोरीची इथपर्यंत मजल जाईल याचा आम्ही स्वप्नात देखील विचार केला नव्हता. हे सगळे बोलणे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन सिंधू ही रडत असते. राजश्रीने सांगितलेले असते की तू खूप मोठा विश्वासघात केला आहे माझा, या घरात राहण्याचा तुला काही एक अधिकार नसल्याचे सांगून राजश्रीने आपला हात धरून आपल्याला कसे घराबाहेर काढले हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि तेवढ्यात पाठीमागून मंदिरात शकुंतला तिथे आलेली असते. रडत असलेल्या सिंधूकडे बघत शकुंतला म्हणते की काय सिंधू मॅडम. तर आता सिंधू ही शकुंतलाकडे बघते. शकुंतला म्हणते की कसा केला आम्ही तुमच्यावरती उपचार. शकुंतला म्हणते की ऑपरेशन तर आम्ही एकदम सक्सेसफुल करून टाकलं असे म्हणत शकुंतला आता पुढे येते. शकुंतला आता सिंधू समोर येत म्हणते की तुला काय वाटलं, तू आम्हाला हरवशील का? शकुंतला म्हणते की आम्ही तुझाच डाव तुझ्यावर उलटवला आणि आता तू काय करशील, तुला तर राहायला घर पण नाहीये. राग घेऊन सिंधू आता शकुंतला समोर उभा राहते आणि म्हणते की तुमच्याकडून अपेक्षा तरी कोणती होती, हीच अपेक्षा होती. तुम्ही तुमच्या मुलाचा देखील विचार करत नाही तेव्हा तुम्ही बाई आहात की कोण? तुमच्या मुलाला तुमचं सत्य कळलं तरी तुम्हाला लाज वाटत नाही का? तेव्हा आता शकुंतला म्हणते की लाज तर तुला वाटायला पाहिजे ग, स्वतःच्याच घरात दुसऱ्या नावाने राहण्याची आणि स्वतःच्याच घरात फसवण्याची. तेव्हा आता मी कुणालाही फसवलं नसल्याचे सिंधू शकुंतलाला बोलते. सिंधू म्हणते की मी दुसरं नाव घेऊन राहिले बरोबर आहे, पण कशासाठी? तुमच्यामुळे मला दुसरं नाव घेऊन राहावं लागलं आणि तुम्ही आणि त्या मधुताईने माझ्या मुलीला किडनॅप केलं म्हणून मला हे सगळं करावं लागलं असे सिंधू शकुंतलाला बोलते. एका निष्पाप मुलीसोबत असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा आता शकुंतला म्हणते की जिच्यासाठी तुला हे नाटक करावं लागलं ती तुझी मुलगी तुझ्याजवळ तर आली, पण पुन्हा तुला तिच्यापासून लांब जावं लागलं. सिंधू म्हणते की लांब नाही जावं लागलं तर तुम्ही तिच्यापासून मला लांब केलं. तेव्हा आता बोट करत शकुंतला म्हणते की गप्प बसायचं आणि एक शब्द देखील बोलायचा नाही, तुमच्यामुळे आमचा मुलगा आमच्या विरोधात गेला.
आम्हाला तो नाही नाही ते बोलला आणि आमच्यावरती त्याने हात उगारला, आमची त्याला लाज वाटते असे त्यांनी आम्हाला सांगितले. शकुंतला बोट करत म्हणते की हे समद तुझ्यामुळे झालं, तुला कळतंय का? आणि हे त्यांनी करून ते एक गोष्ट विसरले की आम्ही त्यांच्या आईसाहेब आहोत म्हणून. शकुंतला म्हणते की आयुषरावांना आम्ही जन्म दिला तेव्हा त्यांच्यापेक्षा आम्ही सवाई आहोत, सवाई. तर आता जेव्हा आयुषने शकुंतलाला बांधून ठेवले होते त्यावेळेस आता रडतच शकुंतलाने आयुषला सांगितलेले असते की आयुषराव, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. शकुंतला म्हटलेली असते की आम्ही हे मुद्दाम नाही केलं, आम्ही त्या मधुराणीच्या सांगण्यावरून हे सर्व केलं. शकुंतला म्हणते की आम्ही सावीला तिच्या घरी सुखरूप पोहोचवतो, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. तर आता आयुषने सांगितलेले असते की एवढे सगळे करून तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? तर शकुंतला म्हणते की आम्हाला आमचीच लाज वाटायला लागली आता. रडतच शकुंतला म्हणते की एक आई असून आम्ही अत्यंत खालच्या पातळीला जाऊन वागलो, आयुषराव मला माफ करा आणि चूक सुधारण्याची संधी द्या. शकुंतला म्हणते की एका आईला तिच्या मुलीपासून आम्ही लांबच कसं ठेवलं, आम्हाला खरंच खूप पश्चाताप होऊ राहिला आणि आम्ही तुमची शपथ घेऊन सांगतो की आम्ही सावीला तिच्या घरी सुखरूप पोहोचू, तेव्हा तुम्ही आम्हाला सोडा आयुषराव आणि तुमच्या आईसाहेबांना शेवटची संधी द्या, असे रडतच शकुंतला आता आयुषला बोलते. आम्ही पुन्हा असं नाही करणार आणि आम्ही तुमच्यापुढे हात जोडतो, असे रडतच आता शकुंतलाने आयुषला सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आयुषरावला सुद्धा आता शकुंतलाचा कळवळा येऊन आयुष आता शकुंतलाला सोडवतो. तेव्हा आता शकुंतला सुटताच आयुषला बोलते की आम्ही इकडून लगेचच सावीला तिच्या घरी पोहोचून येतो, तुम्ही कुणाला सांगू नका बरं का, आम्ही सावीला घरी पोहोचून येतो, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, असे म्हणत शकुंतला तेथून गेलेली असते. आणि आता हे सगळं आता शकुंतला सिंधूला सांगते. तेव्हा आता सिंधू राग येऊन शकुंतलाला म्हणते की इतक्या खालच्या पातळीला जाऊन वागताल असेच मला वाटलंच नव्हतं, तुमच्या मुलाची खोटी शपथ घ्यायला तुम्हाला लाज कशी नाही वाटली? त्याला म्हणते की अहो कुठं खोटी शपथ घेतली आम्ही, आम्ही सावीला सुखरूप तिच्या घरी दिलं, पण तिला देऊन तुमच्या जाळ्यात तुम्हाला अडकवायचं होतं आणि ते अडकवलं. आमच्या इगोपुढे आम्हाला दुसरं काहीच नाही आहे. शकुंतला म्हणते की तू आमच्यावर हात उगारलास तेव्हा आम्ही तुला कसं काय सोडणार होतो. शकुंतला म्हणते की लय वाईट झालं, तुझी अवस्था तर आम्हाला बघवतच नाही. हे सगळं झाल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की आम्हाला तुझी मदतही करावीशी वाटती, पण आता आम्ही तुला मदत करणार नाही, इथंच तू रडत बस, आम्हाला डबल क्रॉस करायला निघाली होती की काय, असे आता शकुंतला सिंधूला सांगते. शकुंतला म्हणते की पण आम्ही तुझाच डाव तुझ्यावर उलटवला आणि भोग आता तू तुझ्या कर्माची फळं, ना तुला नवरा मिळाला ना तुझी तुला मुलगी. शकुंतला म्हणते की हे समद करून तुला काय मिळालं, अगं तुझ्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार नाहीये आणि आता पुन्हा जर तू आमच्या वाकड्यात गेली तर, असे म्हणत शकुंतला जोराने मारण्यासाठी आता सिंधूवर हात उगारते, पण हात थांबवत शकुंतला म्हणते की शकुंतला बोलली विषय फुलस्टॉप. आणि आता रागाने शकुंतला तेथून निघून जाते. तेव्हा आता रडतच सिंधू ही महादेवाकडे बघते. महादेवासमोर बसत रडत सिंधू म्हणते की देवा, का वागतोस तू माझ्यासोबत असा? सिंधू म्हणते की असं मी कोणतं पाप केलं की ज्यामुळे त्या पापाची शिक्षा मला भोगावी लागती आणि त्यासाठी आज मला स्वतःचंच अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ माझ्यावर आली. इतके दिवस माझ्या सावीला बघण्यासाठी मी आसुसले होते देवा. रडत सिंधू म्हणते की आज सावी माझ्या घरी आहे, पण मला तिच्याजवळ जाता येत नाहीये. सिंधू म्हणते की असं वाटलं होतं की परत आमच्या आयुष्यात सुखाचे क्षण येतील, पण काहीच नाही. पण तुला आमचं सुख मान्य नव्हतं आणि म्हणून तुला आमचं सुख बघवलं नाही, म्हणून तू आमचं सुख हिरावून घेतलं, असे आता सिंधू महादेवाला बोलते. सिंधू रडतच म्हणते की इतके दिवस मी माझ्याच घरात माझ्याच माणसांशी खोटं बोलत राहिले, कारण मला वाटलं होतं की आज मी मधुताईंचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणील म्हणून आणि माझ्या सावीला परत मी सगळ्यांच्या समोर माझ्या घरी घेऊन येईल, पण आज सगळ्यांच्या समोर तूच मला तोंडावर पाडलंस देवा, असे सिंधू महादेवाला बोलते. देवा, पण तूच मला माझ्या जाळ्यात अडकवलं का? आत्ता माझ्या मुलीला माझी गरज आहे देवा. हे सगळं मी सावीसाठी केलं होतं, पण माझी सावी पुन्हा माझ्यापासून लांब गेली, असे सिंधू महादेवाला सांगते. सिंधू म्हणते की देवा, आता मी पूर्ण खचले आणि या संकटाला मी आता नाही सामोरी जाऊ शकत. सिंधू म्हणते की देवा, प्लीज यातून तू काहीतरी मार्ग काढ, असे म्हणत सिंधू आता महादेवाला हात जोडते. तेवढ्यात आता सिंधूच्या कानात आवाज येतो की रडून काहीही व्हायचं नसतं. ते ऐकताच आता सिंधू पाठीमागे बघते तर एक म्हातारा माणूस काठी घेऊन तिथे बसलेला असतो. तेव्हा आता सिंधूकडे बघत तो माणूस म्हणतो की रडून काहीच होत नसतं, लढायचं असतं. तो माणूस सिंधूला म्हणतो की तू लढ, जो घाबरला तो संपला. तो माणूस म्हणतो की सत्य हे कधीच हारत नसतं. कधी कधी रात्रीच्या अंधारात सत्य लपून बसतं, पण याचा अर्थ सत्य हरलं असं तर होत नाही ना. पहाटेच्या सूर्याच्या किरणाच्या वेळी सत्य हे पुन्हा सगळ्यांच्या समोर येतच. देवासमोर रडून काहीही होत नसतं. तुझा लढा तुला स्वतःलाच लढावं लागेल, तेव्हा तू रडू नकोस, उठ आणि लढ, असे तो माणूस आता सिंधूला सांगतो. तो माणूस म्हणतो की एवढं तू लक्षात ठेव, अंतिम विजय हा सत्याचाच होतो. ते ऐकून आता सिंधूमध्ये ताकद संचारलेली असते आणि लगेच सिंधू महादेवाकडे बघते आणि लगेच सिंधू ही पाठीमागे बघते तर तो माणूस तेथून गायब झालेला असतो आणि महादेवाने दृष्टांत दाखवून सिंधूला समोरचा रस्ता दाखवलेला असतो. सिंधूला लढ, विजय हा तुझाच आहे आणि विजय हा सत्याचाच होतो, असे सांगून महादेवाने आता सिंधूला सगळ्यात मोठा कानमंत्र दिलेला असतो. आणि आता त्या साधू बाबाला सिंधू इकडे तिकडे बघू लागते, पण तो बाबा कुठेच दिसत नसतो. तेव्हा लगेच सिंधू महादेवाला म्हणते की त्या साधू बाबाच्या वेशात तूच आला होता आणि तूच मला दृष्टांत दिला ना महादेवा. तेव्हा आता लगेचच सिंधूला कौल मिळालेला असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्या साधू बाबाच्या वेशात तूच मला मार्ग दाखवलास आणि मी तुझीच तक्रार तुझ्याकडे करत होते.
हात जोडतच सिंधू म्हणते की मला वाटलं की तुझं माझ्याकडे लक्ष नाहीये देवा, पण माझं चुकलं. सिंधू म्हणते की देवाचं सगळ्यांकडे लक्ष असतं, तेव्हा आता देवा मी हार मानणार नाही, तेव्हा आता मी हार मानणार नाही तर लढणार असे म्हणत सिंधू आता दुर्गेचं रूप धारण करते आणि महादेवासमोर नाचू लागते. दुर्गा अवतारात आता सिंधूने आता मी लढणार असे म्हणत हातात आता रडण्याऐवजी शस्त्र घेतलेले असतात आणि आता सिंधू महादेवासमोर दुर्गेचा अवतार धारण करते आणि आता सिंधू ही दुर्गा अवतारात पाठीमागे बघते. त्यानंतर आता इकडे रत्नपारख्यांच्या घरी सगळीकडे आनंद आनंद झालेला असतो. काकू, ऋतुजा आणि मधू आता सोफ्यावर बसलेले असतात. हसतच खुश होऊन काकू म्हणते की राणी, बरं झाली ती पिढा एकदाची या घरातून गेली आणि राणी तू खरंचच कमाल केली आणि त्या चोरटीचं सत्य तू अगदी बरोबर त्या राजश्रीसमोर आणलंस. तेव्हा आता खुश होत काकू म्हणते की मधू, आता तू माझ्याकडे काहीही माग, मी द्यायला तयार आहे. तेव्हा मधू देखील खूप खुश झालेली असते. ऋतुजा म्हणते की अगदी बरोबर बोललात वहिनी तुम्ही आणि राजश्री काकूसमोर सत्य मधूने अगदी बरोबर आणलं. आपली राणी आहेच तशी हुशार. ऋतुजा म्हणते की मुळात आम्ही सगळं बोलण्यासाठी घाबरत होतो, पण ही तर भर लग्नात बिनधास्त बोलून गेली. राणी म्हणते की मला बोलावंच लागलं, नाही तर ती चोरटी कायम आपल्या घरात राहिली असती. काकू म्हणते की ऐन लग्नास तू खरं काय ते सांगितलं आणि लग्न थांबवलं राणी. तर आता ऋतुजा, राणी सगळेजण खूप खुश झालेले असतात. काकू म्हणते की असो, आता ती बॅद या घरातून गेली तेव्हा आपण तिचं नावसुद्धा आता या घरात काढायचं नाही. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, तुमचं बरोबर आहे आणि आता आपण सगळी मिळून त्या सावीची काळजी घेऊ. किती दिवसांनी ती आपल्याकडे आली आणि किती खचली ती. तेव्हा काकू म्हणते की बरोबर आहे ऋतुजा तुझं. रेश्मा म्हणते की बरोबर आहे, आपल्याला माहीतच नव्हतं इतकी दिवस ती कुठे असेल, काय खात असेल. रेश्मा म्हणते की पण आता आपण सगळ्यांनी मिळून तिची खूप काळजी घेऊयात, म्हणजे तिला तिच्या आईची कमतरता जाणवणार नाही. आणि तेवढ्यात आता सिंधू ही दरवाजात आलेली असते. तेव्हा आता सिंधू दरवाजात येताच काकू, मधू, ऋतुजा सगळेजण सिंधूकडे बघतात आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. बोट करत राणी म्हणते की ही इथे? आणि रागाने आता राणी, ऋतुजा आणि काकू तावा तावाने दरवाजात येतात. सिंधूकडे बघत आता मधू म्हणते की ये, तू इथे काय करतेस? काल तुला राजश्री आईने घराबाहेर काढलं होतं, विसरलीस का तू? तेव्हा आता काकू म्हणते की राणी, आपलं चुकलं, हिला आपण बदाम खायला द्यायला विसरलो ना, त्यामुळे हिची स्मरणशक्ती ना थोडीशी कमजोर झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की ए फडफड, बदाम खाण्याची गरज तर तुला आहे, कारण तुमची मेमरी शॉर्ट टाईम लॉस झाली. तर आता सिंधू म्हणते की आपलं सगळं लक्षात आहे, तुमच्या फक्त कालचंच लक्षात आहे की या घरातून काल मला घराबाहेर काढलं होतं, पण आपण या घरातल्याच मुलाबरोबर 7 फेरे घेतलेले आहेत आणि आपलं या घरातल्या पोराशी लग्न झालंय.
तेव्हा आता सिंधू म्हणते की हे फडफड, आपल्याला सांग ना, आपलं या घरातल्या पोराशी लग्न झालं तेव्हा आपलं हे घर आपलंच झालं ना? तेव्हा आता सिंधू म्हणते की आपलं हे हक्काचं घर आहे, आपण या घरची सून आहे, तेव्हा आपण हे घर सोडून कुठं जाणार, आपण याच घरी राहणार ना. तेव्हा आता काकू म्हणते की काल तू किती प्रयत्न केला तू सिंधू आहे हे सिद्ध करण्याचा, पण आमच्या राणीने तुझा तो प्रयत्न हाणून पाडलाय. तेव्हा मग आता कशाला थोबाडवर करून इथे आलीस असे काकू आता सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण सिंधू आहे की कृष्णा, त्याने तुम्हाला काय फरक पडणार? आता या घरातल्या पोराशी आपलं लग्न झालं याने आता तुम्हाला फरक पडला पाहिजे. तेव्हा आता लगेचच कृष्णा म्हणते की हे बघ फडफड, आपण आतापर्यंत काय केले हे तर तुम्हाला कळलं, पण आता आपण यापुढे काय करणार हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळेल. त्यानंतर आता कृष्णा म्हणते की आता मी तुम्हाला या कृष्णाचा रिअल फेस दाखवते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्या सगळ्यांकडे बघत आता सिंधू म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिला आणि जो या कृष्णाला नडणार त्याच्यावर करल या ही कृष्णा हल्ला. तर आता कृष्णा म्हणते की त्याचं काय आहे ना, काल आपला गृहप्रवेश राहिला होता, तेव्हा आज आपण इथे आपला गृहप्रवेश करण्यासाठी आलोय असे म्हणत आता सिंधू हाताची घडी घालून त्यांच्यासमोर उभी राहते. मधू म्हणते की या घरातल्या कुणीही तुला सून म्हणून स्वीकारलेलं नाहीये, तेव्हा तुझा गृहप्रवेश होणं शक्यच नाहीये. तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की तर तू आल्या पावली परत जा. बोट करत सिंधू म्हणते की फडफड, आपल्याला माहीतच होतं तू असंच बोलणार की आल्या पावली परत जा म्हणून, तेव्हा आता आपण सगळी तयारी करूनच आलोय असे म्हणत सिंधू तिच्या पिशवीतून आता तो तांदळाचा कलश बाहेर काढते आणि लगेचच ते माप बघून सगळेजण अवाक होतात. तर सिंधू ते माप दरवाजाच्या चौकटीवर ठेवते. तेव्हा आता रेश्मा म्हणते की आई बघा अहो ही तर माप घेऊन आली. आणि आता लगेचच सिंधू ही तांदळाची बरणी बाहेर काढते. तेव्हा आता सिंधू ते माप घराच्या उंबरठ्यावर ठेवते. तेव्हा रेश्मा म्हणते की आता हिने हे माप तर उंबरठ्यावर ठेवलंय, तेव्हा आता ही नक्कीच गृहप्रवेश करणार. तर आता रेश्मा काकूकडे बघते आणि म्हणते की काकू तुम्ही काहीतरी करा ना, अहो ती तर परत घरात येण्याचा प्रयत्न करते. आणि आता सिंधू त्या मापात पूर्ण माप भरून तांदूळ टाकते आणि त्या तांदळावरती सुपारी ठेवते आणि पुन्हा ती बरणी तिच्या पिशवीत ठेवून सिंधू आता सगळ्यांच्या समोर सिंधू स्टाईलने उभा राहिलेली असते. आणि तेवढ्यात आता राघव राजश्री तिथे आलेले असतात. तर तेवढ्यात राघवला बघून सिंधू ही राघवचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते की आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे, तेही आपल्या ऑफिशियली नवऱ्यासोबत. तर आता लगेचच मधू म्हणते की आपल्याला तुझं लग्नच मान्य नाहीये, तेव्हा तुझा गृहप्रवेश कसा होतो ना ते मी बघतेच असे म्हणत मधू आता पाठीमागे जाऊ लागते. तर तेवढ्यात ए सुंदरी असे म्हणत सिंधू तिच्या हातातील गोट्या खाली टाकते. तर मधू आता सिंधूकडे येऊ लागते. तेवढ्यात मधूचा त्या गोट्यावरून पाय सटकतो आणि मधू ही धाडकन जमिनीवर आपटते. तेव्हा आता मधू ही आता रागाने सिंधूकडे बघू लागते.
तर आता सिंधू सिंधू स्टाईलने तांदळाचे माप आता त्या मापाकडे बघत त्या मापाला लात मारते आणि सिंधू आत राघवसोबत आतमध्ये येत आता लगेचच मधूकडे बघते आणि म्हणते की हे बघ, झाला आपला गृहप्रवेश सुंदरी. तर ते बघून आता मधू ही सिंधूकडे बघू लागते आणि सिंधूने आता राघवचा हात धरून गृहप्रवेश केलेला असतो आणि सिंधू आता राघवची बायको बनून आतमध्ये आलेली असते आणि रागाने राणी ही फक्त सिंधूकडे बघतच राहते. आणि लगेचच राघव हा सिंधूकडे बघत सिंधूला डोळा मारतो. तर हसतच सिंधू म्हणते की झाला आपला गृहप्रवेश. आणि सिंधू ही रागाने आता राणीकडे बघत म्हणते की लक्ष्मी बनून नाही तर दुर्गा बनून मी या घरात आले आणि आता राघवची बायको होऊन दुर्गा बनून मी तुझ्या पापाचा हंडा कसा फोडते हे तू बघतच राहा, असे आता सिंधू मधूकडे बघत विचार करते. तर आता दुर्गा बनून तांदळाचे माप ओलांडून सिंधू ही राघवची बायको होऊन दुर्गेच्या रूपात रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. तर आता काकू, मधू आणि ऋतुजाचा माज उतरून सिंधू ही पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.